पुनर्वसन करण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषणास सुरुवात. मागील कित्येक वर्षांपासून माना येथील जुना प्लॉट येथे सरकारी जागेवर अतिक्रमण करून बारा तेरा कुटुंब वास्तव अतिक्रमण करून वास्तव्यास होते. परंतु मागील सात आठ महिने अगोदर ग्रामपंचायत माना यांच्या सांगण्यावरून तसेच न्यायालयाच्या आदेशाने पालन करून अतिक्रमण काढून टाकले. त्यामुळे बेघर झालेल्या आम्हा कुटुंबास जामठी फाटा येथे पुनर्वसन करण्याच्या मागणीसाठी दिनांक तेरा जानेवारीपासून उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषणाची सुरुवात करण्यात आली आहे. या आमरण उपोषणात संजय रामकृष्ण अवझाडे, वीरसिंह शिवसिंग राठोड, महेंद्र बाळू सावळे बसले आहेत. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी विलास नसले, मूर्तिजापूर.
आम्ही माना येथील सर्व उपोषणकर्ते आज रोजी आमची एक एक गंभीर समस्या निर्माण झालेली आहे. आमच्या पुनर्वसनाचा अ, संदर्भात आम्ही कालपासून आ, या ठिकाणी आम्ही बेमुदत आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही मानागावचे रहिवासी सर्व बेघर असून आज रोजी आमच्या ग्रामपंचायत प्रशासनाच्या सांगण्यावरून सात ते आठ महिन्यापूर्वी आम्ही आमचे बेघर बेघर झालो. आम्ही आमच्या घराचे अतिक्रमण स्वतःहून काढले त्यांच्या सांगण्यावरून. शासनाच्या आदेशाचं पालन केलं, कोर्टाच्या आदेशाचं पालन केलं, परंतु त्याच्यावर आजपर्यंत शासनाने कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही, ग्रामपंचायत प्रशासनाने कारवाई केली नाही. म्हणून आमची एक मागणी आहे. आज आम्ही एस डी ओ कोर्टाच्या समोर अ, शासनाला आमची एक एकच मागणी आहे की आमचं पुनर्वसन करून देण्यात यावं. शासकीय ई क्लास च्या जागेमध्ये जामठी फाट्यावर या ठिकाणी आमचं अ, पुनर्वसन करून देण्यात यावं. हीच आमची कळकळीची आणि अपेक्षा आहे आणि हीच आमची विनंती आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.